जिभेवरील किंवा तोंडातील फोडासाठी सगळ्यात पहिला उपाय जो आहे तो असा आहे की तुम्हाला एक ग्लास कोमट पाण्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकायचा आहे आणि त्या पाण्याने दिवसातून दोन ते तीन वेळा गुळण्या करायच्या आहेत. ज्यावेळेस तुम्ही या पद्धतीने गुळण्या करता त्यावेळेस तुमच्या फोडांचा जंतुसंसर्ग कमी होणार आहे, वेदना शमणार आहेत आणि तुमची जिभेवरील जी जखम झालेली आहे किंवा जी जिभेवरील फोड आहेत ते लवकर बरे होण्यास मदत होणार आहे. दुसरा उपाय असा आहे की तुम्हाला तुमच्या जिभेवरील फोडे फोडावरती थेट शुद्ध मध लावायचा आहे. मधामध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, त्यामुळे तुमच्या जिभेवरील फोड लवकर बरे होण्यास मदत होते. तिसरा उपाय असा आहे की तुम्हाला तुमच्या जिभेवरील फोडावरती नारळाचं तेल लावायचं आहे. नारळाचं तेल लावल्यामुळे तुमच्या जिभेवरील जखमेची किंवा फोडाची जळजळ कमी होते आणि लवकर बरे वाटायला लागते. जिभेवरील फोडावरती चौथा उपाय असा आहे की तुम्हाला तिथे थोडंसं देशी तूप किंवा लोणी लावायचं आहे. त्याच्यामुळे तुमच्या जिभेला आणि तोंडाला थंडावा मिळतो आणि जखमेची वेदना कमी जाणवते आणि जखम लवकर बरी होण्यास मदत होते. जिभेवरील फोडासाठी पाचवा उपाय असा आहे की तुम्हाला दही किंवा ताक भरपूर प्रमाणात प्यायचं आहे. त्याच्यामुळे तुमच्या शरीरातील किंवा तुमच्या शरीराची पचनक्रिया सुधारते, पचन चांगलं राहतं आणि शरीरातील उष्णता कमी होते. त्यामुळे जिभेवरील फोड कमी होतात आणि त्यांची वाढण्याची प्रक्रिया ही स्लो होऊन जाते किंवा नष्टच होऊन जाते. तर हे पाच उपाय कसे वाटले कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा.